अवस्था चौथी, प्लाक रप्चर. 50% हृदयविकाराच्या झटक्यांमध्ये शेवटची प्रक्रिया हीच असते की रक्तवाहिन्यांच्या आतून चिकटलेला हा प्लाक फुटतो, त्याभोवती क्लॉट म्हणजे रक्ताची गुठळी तयार होते. या रक्तवाहिनीतील क्लॉटमुळे अचानक हृदयाच्या त्या भागाचा रक्तपुरवठाही बंद होतो. यालाच हृदयविकाराचा झटका असं म्हणतात. भविष्यात धोकादायक ठरू शकणारे प्लेट्स हे बहुधा छोटे असतात आणि रक्तवाहिनीही तितकी अरुंद झालेली नसते. प्लाक रप्चर होण्यापूर्वी हृदयरोगाचे निदान होणे यामुळे कठीण होऊन बसते. आता तुमच्या लक्षात येईल की हा रोग सहसा गुप्त का राहतो आणि त्याचे प्लेक्स रप्चर होईपर्यंत संशयसुद्धा का येत नाही. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे देखील हे फ्लेक्स फुटतात आणि रप्चर होतात. पूर्णतः रक्तप्रवाह वाहणे थांबेपर्यंत रक्तवाहिन्या अरुंद होत जातात. तुमच्या एखाद्या मित्राची अँजिओग्राफी केलेली तुम्हाला माहीत असेल, ज्यामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये डाय म्हणजे रंग इंजेक्ट केला जातो आणि अशा प्रकारे क्लॉट संकोच होणं, प्लेक्स फॉर्मेशन वगैरेमुळे करोनरी आर्टरी अरुंद झाले आहे का नाही याचं निदान केलं जातं. या रुग्णांना छातीत दुखणं किंवा ज्याला डॉक्टर लोक अनस्टेबल अंजायना म्हणतात असा त्रास असतो. अशा प्रकारच्या रुग्णांमध्ये या ब्लॉक झालेल्या रक्तवाहिन्या एकतर बलूनिंग प्रक्रियेमुळे मोकळ्या करण्यात येतात, ज्याला अँजिओप्लास्टी असं म्हणतात, किंवा शस्त्रक्रिया करून हे ब्लॉकेजेस बायपास केलं जातं. तुम्ही तुमचा एखादा दिवस कार्डिओलॉजिस्ट किंवा कार्डिओव्हॅस्क्युलर सर्जनबरोबर राहिलात तर तुमच्या सहज लक्षात येईल की या डॉक्टर मंडळींचा बहुतेक वेळ शेवटच्या स्थितीत असलेल्या रुग्णांना वाचवण्याचा आटापिटा करण्यात जातो. हे सर्व रुग्ण हे दाहकारी स्थितीच्या शेवटच्या अवस्थेत असतात आणि कसाबसा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. या रुग्णांना जीवनशैलीमधील बदल शिकवणं, ही राहस्कारी प्रक्रिया थांबवणं, रक्तवाहिन्यांना पूर्वस्थितीला नेणं आणि हृदयरोगतज्ज्ञाची गरज भासणार नाही अशी रोगप्रतिबंधक व्यवस्था करणं या गोष्टींसाठी वेळच शिल्लक राहिलेला नसतो.